श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय अडतीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, पुढे चरित्र जाहले कैसी, विस्तारावे कृपेसी, म्हणोनी चरणी लागला. सिद्ध म्हणे नामधारकासी, तू जे जे मज पुससी, संतोष होतो आम्हासी, गुरुचरित्र आठविता. नित्य समाराधना देख, करीत होते भक्त अनेक, कधी नाही आराणुक, नाही ऐसा दिवस नाही. ऐसे होता एके दिवशी, दुर्बळ द्विज आला परियेसी, असे काश्यप गोत्रेसी, नाम तया भास्कर. ते दिवशी भक्तजन करीत होते आराधन, उठवितात तया ब्राह्मणा भोजन करी म्हणून या. संकल्प करोनी तो ब्राह्मण, श्री गुरुसी भिक्षा करवीन आपण, सर्व सोपस्कार घेऊन आला होता परियेसा. त्रिवर्गाच्या पुरते देखा, सर्व असे तंदुल कणिक, वरकड त्या प्रमाणिक, सोपस्कार असे त्यापासी. भोजन करिता झाला निशी, आपण आला मठासी, गाठोडी ठेवी आपुले उशी, मग निद्रा करी देखा. नित्य घडे ऐसेची तयासी, भक्त येती आराधनेसी, आराणुक नसे त्यासी, नित्य जेवी समाराधनी. समस्त त्यासी हासती, पहा हो समाराधनेची आयती, घेऊनी आला असे भक्ती, आपण जेवी नित्य समाराधनी. मास तीन क्रमिल्यावरी, समस्त मिळोनी द्विजवरी, परिहास करीती अपारी, श्री गुरुमूर्ती ऐकिले. बोलाविती त्या ब्राह्मणासी, आजी भिक्षा करावयासी, स्वयंपाक करी वेगेसी, म्हणती श्री गुरु कृपा सिंधू. ऐकोनी श्री गुरुचा बोला, संतोष अपार द्विजा झाला, चरणावरी माता ठेविला, हर्षे गेला आयतीसी. आणिले द्वय शेर घृत, शाका दोन्ही त्या पुरत, स्नान करुनी शुचिर्भूत, स्वयंपाक केला तयेवेळी. समस्त ब्राह्मण तयेवेळी, मिळून आले श्री गुरुजवळी, म्हणती आजी आमुची पाळी, यावनाळ अन्न घरी. नित्य होते समाराधन, आम्ही जेवितो मिष्टान्न, कैचा हा आला ब्राह्मण, आजी राहिली समाराधना. श्री गुरु म्हणती द्विजांसी, नका जाऊ घरांसी, शीघ्र जावे आंघोळीसी, येतेची जेवा तुम्ही आजी. समस्त गेले स्नानासी. श्री गुरु बोलती त्या ब्राह्मणासी, शीघ्र करी गा होईल निशी. ब्राह्मण अपार सांगितले. स्वयंपाक झाला तक्षण, सांगतसे श्री गुरुसी ब्राह्मण, निरोप देती जा धावोन ब्राह्मण समस्ता पाचारी. ब्राह्मण म्हणती तयासी, स्वयंपाक व्हावया होईल निशी, तुवा शीघ्र श्री गुरुसी भिक्षा करावी जाय वेगी. ऐसे ऐकोनी तो ब्राह्मण गेला श्री गुरु जवळी आपण. ब्राह्मण न येती ऐसे म्हणे, आपण जेऊ अपरात्री. श्री गुरु म्हणती तयासी, नेम असे आजी आम्हासी, सह पंक्तीने ब्राह्मणांसी जेऊ आम्ही निर्धारी. ब्राह्मणासहित आम्हासी जेऊ वाडी गे तू परियेसी, जरी अंगीकार न करीसी न जेऊ तुझे घरी आम्ही. ब्राह्मण म्हणे श्री गुरुसी, जो निरोप द्याल आपणासी, तोची निरोप माझे शिरसी, ब्राह्मणासहित जेऊ घालीन. ब्राह्मण मनी विचारी, श्री गुरु अस्ति पुरुषावतारी, न कळे बोले कवणे परी, आपुले वाक्य सत्य करील. मग काय करी तो ब्राह्मण, विनवितसे कर जोडोन, मग न येती ब्राह्मण, विनोद करीती माझ्या बोला. श्री गुरु आणिक शिष्यासी, निरोपिती जा वेगेसी, बोलावुनी आणि ब्राह्मणांसी भोजन करा म्हणोनी. शिष्य गेला धावत, समस्त ब्राह्मणांते बोलावित, स्नाने करुनी आले त्वरित श्री गुरु मठा जवळीक. श्री गुरु निरोपिती तयांसी, पत्रावळी करा वेगेसी, जेवा आज सहकुटुंबेसी, ब्राह्मण करीतो आराधना. चार सहस्त्र पत्रावळी करावया तुम्ही तात्काळी, उभा होता ब्राह्मण जवळी, त्यासी स्वामी निरोपिती. या समस्त ब्राह्मणांसी विनंती करावी तुवा ऐसी, तुम्ही यावे सहकुटुंबेसी, आपण करीतो आराधना. श्री गुरुचा निरोप घेऊन विनवितसे तो ब्राह्मण, द्विज म्हणती त्यास हासोन, काय जेवा म्हणतोस आम्हा. वृद्ध ब्राह्मण ऐसे म्हणती, निंदा न करा श्री गुरु ऐकती, जैसे श्री गुरु निरोपिती तैसे बोलतो ब्राह्मण.
हो का बरवे बरवे म्हणती, सकळ पत्रावळी करीती, ब्राह्मण श्री गुरु पूजा त्वरिती करिता झाला उपचारे. मनःपूर्वक करी भक्ती, बरवी केली मंगलारती, तेणे श्री गुरु संतोषती, ठाय घाला म्हणती वेगे. मनःपूर्वक करी भक्ती, बरवी केली मंगलारती, तेणे श्री गुरु संतोषती, ठाय घाला म्हणती वेगे. स्वयंपाक आणूनी आपणा जवळी, ठेवी म्हणती तये वेळी, आणोनिया तात्काळी श्री गुरु जवळी ठेविला. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, आमुचे वस्त्र घेऊनी अन्नासी, झाकोनी ठेवी आम्हापाशी, म्हणूनी वस्त्र देती तये वेळी. झाकिले वस्त्र अन्नावरी, कमंडलू उदक घेऊनी करी, श्री गुरु प्रोक्षिती अन्नावरी, अभिमंत्रोनी तये वेळी. बोलावनी म्हणती ब्राह्मणासी, उघडो नको अन्नासी, काढूनी नेऊनी समस्तांसी, वाडी वेगी म्हणोनिया. तूप घालोनी घटात, ओतुनी घे आणिकात, वाडी वेगी ऐसे म्हणत, निरोप देती श्री गुरु. श्री गुरु म्हणती ब्राह्मणांसी, वाडो लागा या द्विजासी, आणिक उठिले बहुवसी, वाडू लागले तये वेळी. भरोनी नेती जितके अन्न, पुनः मागुती परिपूर्ण, घृत भरले ऐसे पूर्ण, घट ओतुनी नेताती. वाडिले समस्त पंक्तीसी, सहपंक्ती श्री गुरुसी, जेविताती अतिहर्षी, द्विजवर पुसतसे. घृत असे आपुले करी, वाडितसे महापुरी, विप्र म्हणती पुरे करी, आकंठवरी जेविलो. तृप्त जाहले ब्राह्मण देखा, हस्तक्षालन करिता मुखा, उच्चिष्टे काढती तात्काळिका, आश्चर्य म्हणती तये वेळी. तांबुलादी देती समस्तांसी, श्री गुरु बोलावुनी तयांसी, बोलवा म्हणती आपुले कलत्र पुत्रांसी, समस्त येऊनी जेवितील. आले विप्रकुळ समस्त, जेवून गेले पंचामृत, श्री गुरु मागुती निरोपित, शूद्रादी ग्रामलोक बोलवा. त्यांचे स्त्रिया पुत्रासहित, बोलावी शीघ्र असे म्हणत, पाचारिता आले समस्त, जेवूनी गेले तये वेळी. श्री गुरु पुसती ब्राह्मणांसी, आता कोण राहिले ग्रामवासी, ते सांगती स्वामियांसी, अंत्यज आहे ती उरले. बोलावा त्या समस्तांसी, अन्न द्यावे वाढून त्यांसी, जितुके मागुती तृप्तीसी, तितुके द्यावे अन्नवेगी. तेही तृप्त झाले देखा, प्राणी मात्र नाही भुका, सांगता ती श्री गुरु नायक, डांगोरा पिटा ग्रामात.
कोणी असती क्षुधाक्रांत त्यासी बोलवावे त्वरित, ऐसे श्री गुरु निरोपित हिंडले ग्रामी तये वेळी. प्राणी मात्र नाही उपवासी, सर्व जेवले परियेसी. मग निरोपित त्या द्विजांसी भोजन तुवा करावे. श्री गुरु निरोपे भोजन केले, मागुती जाऊनी अन्न पाहिले. आपण जितुके होते केले तितुके उरले असे अन्न. श्री गुरु म्हणती तयासी, घेऊनी जावे अन्न त्वरितेसी. घालावे जळात जळचरांसी, तृप्त होती तेही जीव. इतुके झालियावरी श्री गुरु त्या द्विजा ते पाचारी, वर देती दरिद्र दुरी, पुत्र पौत्र होती तुझ. समस्त जाहले तटस्थ, देखिले अति कौतुक म्हणत, अन्न केले होते किंचित, चारी सहस्त्र केवी जेविले. एक म्हणती श्री गुरुकरणी, स्मरली असेल अन्नपूर्णा, अवतार पुरुष परिपूर्णी श्री नरसिंह सरस्वती. नर दिसतो दंडधारी, सत्य त्रयमूर्ती अवतारी, न कळे महिमा असे अपारी, म्हणती लोक अनेक. आणिक अपार चरित्रता अमित हो सांगता, क्षितीवरी समस्त्र देवते तयांचे नवे सामर्थ्य. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अन्नपूर्तिक द्विज चतुस्सहस्र भोजनम नाम अष्टात्रिंशोत्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.